नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी सेवा चरणविंदार्पणमस्तू या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की श्रावण महिना सुरू होतोय. तर श्रावण महिना दोन हजार पंचवीसमध्ये पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस म्हणजेच शुक्रवारपासून सुरू होतोय. तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की श्रावण महिना म्हणजे नक्की काय, श्रावण महिन्याला एवढे महत्त्व काय आहे किंवा श्रावण महिन्यात कोणत्या अकरा गोष्टी आपण करायच्या आहेत आणि कोणत्या गोष्टी आपण टाळायच्या आहेत याबद्दलची सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना आला की असं म्हणतात भक्तींची सुगंध दरवळतो. पावसांच्या सरीसोबत देवपूजेला, व्रतांना आणि उपास वासांनाही सुरुवात होते. पण काय एवढं महत्त्व आहे या श्रावण महिन्याचं माहीत आहे का? आणि कोणत्या गोष्टी केल्या तर या महिन्यात पुण्याचं फळ मिळतं आणि कोणत्या गोष्टी टाळल्या नाहीत तर त्याचा दोष लागू शकतो. चला जाणून घेऊया श्रावण महिना या आध्यात्मिक ऋतूचं रहस्य. सर्वप्रथम आपण बघूया की श्रावण महिना म्हणजे काय. श्रावण महिना हा हिंदू पंचांगानुसार वर्षातील पाचवा महिना आहे आणि तो गुरुपौर्णिमानंतर आणि रक्षाबंधनाच्या आधीचा काळ असतो. हा महिना प्रामुख्याने शिव उपासनेसाठी प्रसिद्ध आहे. देवादिदेव महादेवाचे हे अत्यंत प्रिय मास मानलं जातं. दोन हजार पंचवीसमध्ये श्रावण सुरू होतो आहे पंचवीस जुलैपासून. तर चला आपण बघूया की श्रावण महिन्याचं महत्त्व काय आहे. समुद्रमंथनात निघालेला कालकूट विष भगवान शंकरांनी याच काळात प्यालं होतं. या काळात संपूर्ण निसर्ग प्रज्वलित होतो आणि आत्म्याची उन्नती साधणारा काळ म्हणून ओळखला जातो. या महिन्यात श्रावण सोमवार, मंगळागौरी, नागपंचमी, रक्षाबंधन, श्रावणी उपाकर्म, पौर्णिमा अशा धार्मिक दिवशी एकत्र असतात. तर आता आपल्याला माहीत झालंच असेल की श्रावण महिना महत्त्वाचा काय आहे किंवा श्रावण महिना म्हणजे नक्की काय. आता आपण बघूया की श्रावण महिन्यात केला जाणारा अकरा पुण्यदायक गोष्टी. तर श्रावण महिना सुरू झालाय की तुम्ही या गोष्टी नक्की करायच्याच आहेत की ज्यामुळे श्रावण महिन्यात तुम्हाला श्रावणातील सोमवारचे किंवा भगवान शंकराचे आशीर्वाद मिळणार आहेत. तर चला आता आपण बघूया की कोणत्या अकरा गोष्टी करायच्या आहेत. पहिली गोष्ट, सोमवारी उपवास करायचा आहे. भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी सोमवारचा उपवास अत्यंत पुण्यदायी मानला जातो. बिल्वपत्र अर्पण करायचे आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय म्हणत भगवान शिवाला बिल्वपत्र म्हणजे बेलाचे पान अर्पण करायचं आहे. तुळशीला वंदन करायचे आहे. तुळशीला नमस्कार आणि प्रदक्षिणा करून घरात सकारात्मक ऊर्जा वाढते, त्यामुळे तुळशीला पाणी घालून वंदन करायचं आहे. पण लक्षात ठेवा की रविवारच्या दिवशी आणि एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी घालायचे नसते.
चौथं बघूया की गायींना गवत खाऊ घालायचं आहे. गोसेवा केल्याने पापांचं क्षालन होत आहे. ब्राह्मण भोजन घालायचे आहे. श्रावणात ब्राह्मणांना अन्नदान केल्याने पूर्वज संतुष्ट होतात. रुद्राभिषेक घालायचा आहे किंवा रुद्राभिषेक मंदिरात जाऊन करायचा आहे. दूध, दही, मध, साखर, तूप या पाच गोष्टींनी रुद्राभिषेक केला जातो किंवा अभिषेक घातला जातो. तर याने भगवान शिवांना अभिषेक करायचा आहे. म्हणजेच तुमच्या घरातही तुम्ही शंकराची मूर्ती असेल किंवा आपल्याकडे छोटी पिंड असेल तर त्यावरती दूध, दही, मध, साखर आणि तूप याने अभिषेक करायचा आहे. किंवा तुम्ही जवळपास मंदिर असेल तर भगवान शंकराच्या मंदिरात जाऊनही तुम्ही शिवलिंगाचा अभिषेक करू शकता. मंगळागौरी व्रत करायचे आहे. विवाहित स्त्रियांनी सौभाग्य टिकवण्यासाठी हे व्रत करायचं असतं. श्रावण संक्रांतीचं स्नान करायचं आहे. पवित्र नदीत स्नान केल्याने मन शरीर शुद्ध होतं. म्हणून असं म्हणलं जातं की श्रावण महिन्यात तुम्ही कोणत्याही नदीत, पवित्र नदीत जाऊन स्नान करू शकता. रामरक्षा स्तोत्र, शिवमहिस्र स्तोत्र, अथर्वशीर्ष पठण करायचे आहे. या महिन्यात धार्मिक ग्रंथ वाचन अत्यंत शुभ मानलं जातं. उपवास आणि दान करायचं आहे. श्रावणात उपवास आणि अन्नदान एकत्र केल्याने मन प्रसन्न होतं. झाडं लावायची आहेत, वृक्षारोपण करायचे आहे. श्रावणात झाडं लावल्यास पर्यावरण व आत्मिक विकास होतो, कारण श्रावण महिन्यात पाऊस असतो आणि श्रावण महिन्यात आपण कोणतेही झाड लावले तर लवकर ते वाढते, त्यामुळे वृक्षारोपण करणेही सोपं राहतं. तर आता तुम्हाला माहीतच झालं असेल की श्रावण महिन्यात आपण काय काय गोष्टी करायच्या आहेत. आता आपण बघूया की श्रावण महिन्यात कोणत्या गोष्टी करायच्या नाहीत, म्हणजेच की कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत की जी या गोष्टी केल्याने आपल्याला शाप मिळू शकतो. तर श्रावण महिन्यात मांसाहार करायचा नाही. या महिन्यात मांस, अंडी, मद्य टाळायचं आहे. तसेच कांदा लसूण खायचा नाही. हे तमोगुण वाढवणारे पदार्थ असतात, त्यामुळे श्रावण महिन्यात हे कांदा लसूण खाणं टाळायचं आहे. खोटं बोलणं किंवा अपशब्द वापरणं या गोष्टीही करायच्या नाहीत. एखाद्याचं मन दुखवायचं नाही. वाणी आणि कृती शुद्ध ठेवणं आवश्यक आहे. श्रावण महिन्यात बऱ्याच वेळी आपण बघतो की लोक केस कापत नाहीत, तर केस कापणं, दाढी काढणं या गोष्टी श्रावण महिन्यात करायच्या नाहीत, कारण त्या अपशकुन मानल्या जातात. श्रावणात केस कापणं ही अपशकुनाची कृती मानली जाते. श्रावण महिन्यात झोप जास्त घ्यायची नाही, म्हणजेच की दुपारी झोपायचं नाही. अधिक झोपल्याने आळस वाढतो आणि साधना कमी होते, म्हणून श्रावण महिन्यात कमी झोप घ्यायची आहे. देवांची निंदा किंवा उपेक्षा करायची नाही. कोणत्याही देवतेचा अपमान करायचा नाही किंवा थट्टा करायची नाही. श्रावण महिन्यात रात्रभर जागरण करून मौजमजा करायची आहे. श्रावणात रात्र जागून कीर्तन, भजन, व्रताचं पालन केलं जातं.
श्रावण महिन्यात परस्त्री स्पर्श किंवा वाईट विचार करायचा नाही, हे की तुम्ही सर्वच महिन्यात म्हणजे हा नियम तुम्ही पाळायचाच आहे. ही मानसिक अपवित्रता टाळायची आहे. क्रोध, मत्सर, द्वेष टाळायचा आहे. श्रावण म्हणजे अहंकार विसरण्याचा महिना आहे, त्यामुळे क्रोध, मत्सर, द्वेष एखाद्याबद्दलचा पूर्ण टाळायचा आहे. श्रावण महिन्यात शुद्ध न ठेवलेलं वातावरण, घर, देऊळ, शरीर नेहमी स्वच्छ ठेवायचं आहे, कारण जर घरात वातावरण स्वच्छ असेल तर नेहमीच आपण आनंदी राहतो. त्यामुळेच श्रावण महिना हा भगवान शंकराचा मानला जातो आणि त्यासाठी आपण घरातही स्वच्छ वातावरण ठेवून पूजा अर्चा करायची आहे. पूजा करताना अनास्था म्हणजेच भावभावनेने पूजा केली नाही तर ती निष्फळ असते. म्हणजेच तुम्ही श्रावणातली पूजा करत आहात पण पूजेत मन नाही आहे किंवा तुमच्या मनात इतरांबद्दल द्वेष, राग आहे, तर अशा वेळी तुम्ही जी पण पूजा कराल ती पूजा सफल होत नाही. त्यामुळे पूजा करताना नेहमी स्वच्छ मनाने, निर्मळ मनाने पूजा करायची आहे. तर अशा प्रकारे श्रावण महिन्यात तुम्ही या गोष्टी टाळायच्या आहेत. तर अशा प्रकारे श्रावण हा केवळ पावसाचा महिना नाही, तो मन शुद्ध करण्याचा, आत्मा जागृत करण्याचा आणि भगवान शंकराच्या चरणी समर्पित होण्याचा महिना आहे. या श्रावणात केवळ देवाच्या कृपेची वाट पाहू नका, तर स्वतः कृपा कमवा उपवासाने, साधनेने आणि श्रद्धेने. तर मित्रमैत्रिणींनो, श्रावण महिन्यात या गोष्टी करायच्या आणि काय गोष्टी टाळायच्या याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला कळालीच असेल. तर मित्रमैत्रिणींनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेलच लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. हॅपी श्रावण महिना. Thank you.